नमस्कार, मी स्मिता अजित आगाशे, राहणार पुणे. श्री दत्ताभाऊ चिंचवडे यांनी सुरू केलेला हा ज्ञानेश्वरी लिखित पारायणाचा उपक्रम मला माझ्या मैत्रिणीकडून कळला आणि आपणही यामध्ये सामील व्हावं अशी प्रेरणा माझ्या मैत्रिणीमुळेच मला मिळाली. हा उपक्रम सुरू करून श्री दत्ताभाऊ चिंचवडे आणि माझी मैत्रीण सौभाग्यवती अश्विनी भावे या दोघांचीही मी अतिशय ऋणी आहे, कारण ही सेवा माझ्याकडून त्यांच्या प्रेरणेमुळेच पूर्ण झाली. हे लिखाण करताना अतिशय आत्मिक समाधान मिळाले. हे एकनाथ षष्ठीच्या दिवशी सुरू केलेले लिखाण एका अनामिक ओढीने आणि अतिशय निर्विघ्नपणे गीता जयंतीच्या दिवशी मी पूर्ण करू शकले, याचा मला खूप आनंद झाला आहे.
अमृत कण कोवळे ठेवे चिती मनमवाळे चकोर तलगे माझा मराठाची बोलू कौतिके परी अमृता तेही पैजा जिंके ऐसी अक्षरे रसिके मेळवीन आकारू जेथ सरे जीवतत्व जेथ विरे द्वैथ जेथे नुरे अद्वय जे आणि जगाची या सुखोद्देशो शरीर वाचा मानसे राहाटणे ते अहिंसे रूप जाण. आता तीख होऊनी मवाळ, जैसे जातीचे मुकुळ. का तेज परी शीतळ शशांकाचे. सुवर्ण मणी सोनिया, ये कल्लोळू जैसा पाणिया, तैसा मज धनंजया शरण ये तू. आता विश्वात्मके देवे, येणे वाक्यंगी तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. दुरिताचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो. जो जे वांछिल तो ते लाहो, प्राणी जात.